विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे जे विविध अभ्यासक्रम आहेत, त्या सर्व अभ्यासक्रमाच्या वेगवेगळ्या परी परीक्षांना बसलेले जे विद्यार्थी, त्या सर्व परीक्षार्थी विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मग तो विद्यार्थी कुठल्याही अभ्यासक्रमाचा असो, बी ए असू देत, B Com, B S C, M A, M Com, M S C, D S M, B Ed किंवा जे जे मुक्त विद्यापीठाचे सर्व अभ्यासक्रम आहेत आणि त्या अभ्यासक्रमाचे जे विद्यार्थी, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्र हो, आपणा सर्वांना कल्पना आहे की आपण बऱ्याचदा काय म्हणूया की अभ्यास झालेला नसेल, स्वतःवर आत्मविश्वास नसेल आणि काय म्हणूया की एक मानवी प्रवृत्ती असते की माझ्या वर्गातले इतर बरेचसे विद्यार्थी कॉपी करतात, मग अशा वेळेला मला मार्क्स कमी पडतील आणि मग इतर कॉपी करतात म्हणून मी अभ्यास कर मी कॉपी करायला काय हरकत आहे, किंवा इथं हे कॉपी सेंटर आणि इथं कॉपी चालतात, मला काही कोणी काही बोलत नाही, मग अभ्यास असला तरी मी कॉपी केलं तर काय बिघडतं, अशा वेगवेगळ्या मोहांना बळी पडून आपल्यातले बहुतेक विद्यार्थी कॉपी केसेसला बळी पडतात, कॉपी करण्याचा प्रयत्न करतात. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की परीक्षा कालावधीमध्ये प्रत्येक विद्यापीठाचं, ज्याला आपण भरारी पथक म्हणतो, स्क्वॉड पथक म्हणतो, स्क्वॉड पथक हे पर्यवेक्षण करत असतं, परीक्षा केंद्रांची पाहणी करत असतं. आणि अशा वेळेला जर का कॉपी केस झाली तर मग नक्की त्याचं काय होतं, या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर विद्यार्थी मित्र हो, एकतर विद्यापीठांना जे काही हॉल तिकीट तुम्हाला दिलेलं असतं, परीक्षेच्या संदर्भातल्या ज्या काही सूचना असतात त्या हॉल तिकीटवर असतील किंवा तुमच्या उत्तरपत्रिकेच्या मागच्या बाजूला असतील की कॉपी केस करणं हा कायद्यानं गुन्हा असतो. परीक्षेच्या संदर्भातला जो काही एक युनिव्हर्सिटी ॲक्ट आहे कॉपी केसच्या संदर्भातला, त्यानुसार हे सगळं ज्याला आपण काय म्हणतो की एक आपण करायलाच नाही पाहिजे पाहिजे अशा स्वरूपाची कृती असते. जर का आपल्याकडून झालीच तर त्याचे परिणाम काय होतात, तर त्यातला पहिला परिणाम होतो तो असा की कॉपी केस झाल्याच्या नंतर अशा विद्यार्थ्यांची जी काही ज्याला आपण पेपर म्हणतो तो पेपर एका विशिष्ट यंत्रणेद्वारे विद्यापीठाकडे पाठवला जातो आणि त्यातला मग विद्यापीठाचं जे स्क्वॉड कमिटी असेल किंवा याच्या संदर्भातली जी एक वरिष्ठ समिती असते त्याच्या पुढचे त्यांना जे काही निर्णय घेण्याचा अधिकार असतात त्यानुसार ती कमिटी निर्णय घेत असते. कॉपी केस झाल्याच्यानंतर पहिला जो एक परिणाम असा होतो तो एक की तुमचा तो पेपर तपासला जात नाही, ज्याला आपण एक असं म्हणूया की तुमची जी आता तुम्हाला मी स्क्रीनवर एक एका विद्यार्थ्याचं हे दाखवतो की कॉपी केस झाल्याच्यानंतर काय होतं, तर एन लिहिलेलं आहे म्हणजे not exempted. Not exempted याचा अर्थ होतो की तुमचा तो पेपर तपासला जात नाही आणि रिमार्क्समध्ये जे तुम्हाला एम दिसतंय तर ते एमचा अर्थ असा होतो की तुमचा परफॉर्मन्स कॅन्सल झालेला आहे. म्हणजे ज्या पेपरची तुम्ही कॉपी केलीत त्या पेपरचा तुमचा परफॉर्मन्स कॅन्सल झालेला आहे आणि परिणाम स्वरूप खाली तुम्ही बघताय की तुमचा रिझल्ट हा फेल आलेला आहे. म्हणजे पहिली एक महत्त्वाची गोष्ट होते की तुमचा एका पेपरचा परफॉर्मन्स कॅन्सल होतो, तुम्ही त्या पेपरमध्ये फेल होता. आणि विद्यार्थी मित्र हो, इतकंच नाही तर कॉपी केसचा जो दुसरा परिणाम आहे तो ह्याच्यापेक्षा भयंकर आहे. तो आता मी तुम्हाला सांगतोय. स्क्रीनवर तुम्ही पाहताय की एका विद्यार्थ्यानं कॉपी केलेली, एकाच पेपरसाठी त्याच्याकडून कॉपी झालेली, त्याची कॉपी केस झाली. मात्र इथं तुम्हाला त्याचा जर का जे मार्कलिस्ट बघताय तर त्या मार्कलिस्टमध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या पुढे not exempted असं लिहिलेलं आहे. एन हा त्याचा जो काही ज्याला आपण शॉर्ट फॉर्म म्हणतो तो लिहिलेला आहे, तो क्लॉज लिहिलेला आहे. त्याचा अर्थ असा होतो की त्या विद्यार्थ्याचे सर्वचे सर्व विषयांचा परफॉर्मन्स कॅन्सल की झालेला आहे, त्याचे एकाही विषयाचे पेपर तपासले जाणार नाहीत. मला वाटतं हा खूप भयंकर परिणाम आहे. त्यामुळे आपण कॉपी करत असताना दहा दहा नव्हे शंभरदा विचार केला पाहिजे की ह्या परिणामांना सामोरं जाण्याची माझी तयारी आहे का. म्हणजे एकतर माझ्या एका विषयातला परफॉर्मन्स कॅन्सल होणारच आहे आणि जर का कमिटीला वाटलं की याच्याहीपेक्षा आपण या विद्यार्थ्याला जास्तीची शिक्षा करूया, त्याचं कृती आपल्याला तसं वाटत असेल तर तशा वेळेला विद्यार्थ्याचे सर्वचे सर्व विषयाचा परफॉर्मन्स कॅन्सल होऊ शकतो. त्यामुळं कृपया आपल्यापैकी कोणीही कॉपीच्या मोहाला बळी पडू नका. आणि तिसरा जो परिणाम आहे की जो तुम्हाला मला स्क्रीनवर नाही दाखवता येत, परंतु विद्यापीठाच्या स्क्वॉडवर कमिटीवर जे काही मी काम केलेलं आहे आणि बऱ्याचदा जे काही अनुभवातनं आम्हाला ज्या गोष्टी माहिती आहेत ते अशा की काही वेळेला तुम्हाला काही ठराविक वर्षासाठी परीक्षेत बसताच येणार नाही अशा स्वरूपाचा देखील क्लॉज यामध्ये आहे. त्यामुळे तिसरी शिक्षा तर यापेक्षाही भयंकर आहे की तुम्हाला सहा महिन्यासाठी असेल, एक वर्षासाठी असेल किंवा दोन वर्षासाठी असेल, तुम्हाला परीक्षा देता येणार नाही अशाही स्वरूपाची शिक्षा तुम्हाला होऊ शकते. त्यामुळं आपल्यापैकी कोणीही कॉपीला बळी पडू नये यासाठी हा आजचा मुद्दामचा व्हिडिओ आहे की जेणेकरून तुम्ही कॉपीचे जे भयंकर परिणाम आहेत ते लक्षात घेऊन अभ्यास हीच महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं जर का अभ्यास झालेला नसेल तर अशा वेळेला मी तुम्हाला कितीदा तरी सांगितलं की आपण त्या त्या विषयासंदर्भातलं आपलं स्वतःचा जो काही एक सर्वसामान्य ज्ञान असतं, तर्क असतो, अनुभव असतो, आपली बुद्धिमत्ता असते, ती यूज करून आपण खूप चांगल्या प्रकारे उत्तर लिहू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही कॉपी करता तेव्हा तुमचं मेंदू आणि तुमचं मन, मनगट या ज्या तीन गोष्टी आहेत, मन म्हणजे भावना, मेंदू म्हणजे बुद्धिमत्ता आणि तुमची स्नायू, शरीराची आपले जे हातांची जी क्षमता लागते ती काम करत नाही. कॉपी केसचा जो कॉपी करतो त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये कुठेतरी एक आपण चुकीचं करतो ही अपराधीपणाची भावना असते. स्क्वॉड येईल की काय, कोणी बघेल की काय, पर्यवेक्षक मला बोलतील की काय, अशा वेळेला तुम्ही मन, मेंदू आणि मनगट या तीन ज्या गोष्टी त्याचा समन्वय साधू शकत नाही, त्यामुळे तुमचा तो पेपर पूर्ण कव्हर होत नाही. आणि कॉपी केस झालेल्या विद्यार्थ्यांना जे कोणी कॉपी करून मार्क्स मिळवू पाहतात अशा विद्यार्थ्यांना निश्चितपणे कधीच जास्त मार्क्स मिळत नाहीत हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण कॉपीला बळी पडू नका, स्वतःवर आत्मविश्वास बाळगा, स्वतःच्या क्षमतानिशी खूप चांगल्या पद्धतीने लिहायचा प्रयत्न करा. निश्चितपणे तुम्हाला कॉपीपेक्षा कितीतरी खूप चांगले मार्क्स मिळणार आहेत. एकदा करून पहा, निश्चितपणे तुम्हाला त्याची खात्री पटेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. याही पुढे तुम्हाला कुठल्या महत्त्वाच्या विषयावरचे व्हिडिओ पाहिजे असतील तर ते तुम्ही सांगा. आणि हे चॅनल जर का आपण सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ते कॉपी केसेसपासून परावर्त परावृत्त होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे विद्यार्थी शेवटच्या वर्षाला असतील की जे टी वायचं वर्ष असेल, एम कॉम सेकंड इयर असेल, म्हणजे शेवटच्या आपण सेमिस्टरला असो, तिथं तर तुम्ही कॉपी करूच नका. मी तर कुठंच करू नका म्हणतोय, परंतु तसे जर का तुम्ही केले तर निश्चितपणे त्याचा तुम्हाला खूप भयंकर दुष्परिणाम भोगू शकतो, भोगावा लागू शकतो. त्यामुळं आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.